तर संधिवात हा दोन शब्दांनी जोडलेला आहे, एक म्हणजे संधी आणि दुसरा म्हणजे वात. संधी म्हणजे काय? तर संधी म्हणजे जॉईंट, म्हणजे आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा जॉईंट दुखत असेल, संधी म्हणजे जॉईंट हा दुखत असेल, आणि वात, वात म्हणजे दुखत असेल, पेन होत असेल, सूज येत असेल, तर आपण त्याला संधिवात असं म्हणू शकतो. साध्या भाषेत जर विचार केला, संधिवात म्हणजे कुठल्याही प्रकारचा सांधा शरीरात दुखत असेल, खूप वेळापुरता किंवा त्याच्यापेक्षा जास्ती काळ टिकत असेल किंवा 2 आठवडे, 3 आठवडे, 1 महिना, तर हे आपण संधिवातामध्ये लिहू शकतो. संधिवात हे खूप प्रकारचे असतात. बऱ्यापैकी जे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की बाबा मेडिकल सायन्स यांना जवळपास 100 प्रकारचे वेगळ्या वेगळ्या टाईपचे संधिवात आपल्याला माहिती आहे. जसे की osteoarthritis, osteoporosis, rheumatoid arthritis, ankylosing spondylitis, gout, Behcet disease, psoriatic arthritis, inflammatory bowel disease, अशा बऱ्याच प्रकारचे संधिवात जे आपल्याला नाव पण माहित नाही, 100 प्रकारचे संधिवात आज मेडिकल फील्डला माहिती आहे. आज आपण प्रिव्हलन्सचा विचार केला तर साधारण 15 ते 16% लोकांना हा आयुष्यात एकदा तरी संधिवात होऊन गेलेला आहे. तर सगळ्यात पहिले तर आपल्याला कुठलाच सांधा आपण इग्नोर नाही केला पाहिजे. कुठलाच जॉईंट पेन म्हणा किंवा कुठलाही आपल्याला शरीरामधला सांधा दुखत असेल तर आपण इग्नोर नाही केला पाहिजे, अंगावर नाही काढला पाहिजे. संधिवात फक्त जॉईंट्समध्येच जात नाही, तर संधिवात पूर्ण शरीरात पसरू शकतो. म्हणजे तुमच्या लंग्समध्ये, हार्टमध्ये, किडनीमध्ये, लिव्हरमध्ये, या सगळ्यांमध्ये संधिवात जाऊ शकतो. म्हणून आपण त्याची व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आता शेवटचं महत्त्वाचं काय आहे की आता संधिवात का नाही झाला पाहिजे किंवा आपण प्रिव्हेंट करण्यासाठी काय करू शकतो संधिवात? तर एक तर बेसिक तर आपण सगळ्यात पहिले बॅलन्स डाएट घेतला पाहिजे. रेग्युलर जे आहे जेवणामध्ये आपण सगळे व्यवस्थित बॅलन्स डाएट म्हणजे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, बाकीचे मिनरल हे सगळे व्यवस्थित डाएटमध्ये घेतले पाहिजे. रोज सकाळी रेग्युलर एक्सरसाइज केली पाहिजे, म्हणजे अर्धा तास तरी आपण एक्सरसाइज कमीत कमी केली पाहिजे की जेणेकरून आपली इम्युनिटी चांगली राहते आणि मग आपल्याला हे संधिवात व्हायचे चान्सेस कमी होतात. कारण बऱ्यापैकी संधिवातांना आम्ही ऑटो इम्युन डिसीज असं म्हणतो. म्हणून जर आपली इम्युनिटी चांगली असेल तर आपण ह्या सगळ्या गोष्टी प्रिव्हेंट करू शकतो. मेजॉरिटी संधिवात जे आहेत, काही संधिवात आपण अर्ली स्टेजमध्ये डायग्नोज केले तर ते लवकर बरे होतात. काही संधिवात जर का आपण उशिराच्या स्टेजमध्ये डायग्नोज केले तर त्यांना शुगर, बीपी सारखे हे लाईफ लॉंग चालतात. त्यांना आम्ही कंट्रोलेबल डिसीज असं म्हणतो. म्हणजे हा बरा होत नाही, पण आपण त्याला कंट्रोल ठेवू शकतो. जसं की आपला डायबिटीस आहे, बीपी आहे, थायरॉइड आहे, तर अशा प्रकारचं जे वात, अशा प्रकारचे जे डिसीजेस आहे ज्यांना कंट्रोलेबल डिसीज आम्ही म्हणतो, अशा डिसीज सारखाच हा संधिवात पण असतो की ज्या काही प्रकारचे संधिवात की ज्यांच्यामध्ये आपण त्यांना फक्त कंट्रोल ठेवू शकतो, ते बरे होत नाही. पण व्यवस्थित जर गोळ्या घेतल्या तर एखाद्या गोळीवर आपण आयुष्यात शिफ्ट होतो. एक सिंगल टॅबलेट किंवा दोन टॅबलेट जर आपण रोजच्या घेतल्या तर त्यावर आपले हातपाय वाकडे होत नाही, आपलं जीवन व्यवस्थित होतं, आपल्याला बाकीचे काही ऑपरेशन लागत नाही, डिफॉर्मिटीज येत नाही, हात जे असे वाकडे होतात असे वाकडे आपल्याला हातपाय होत नाही, छातीमध्ये, लंग्समध्ये, हार्टमध्ये जे काही संधिवातामुळे प्रॉब्लेम येतात ते सगळे प्रॉब्लेम येत नाही. मग आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे संधिवातासाठी? तर सगळ्यात पहिले तर आपल्याला कुठलाच सांधा आपण इग्नोर नाही केला पाहिजे. कुठलाच जॉईंट पेन म्हणा किंवा कुठलाही आपल्याला शरीरामधला सांधा दुखत असेल तर आपण इग्नोर नाही केला पाहिजे, अंगावर नाही काढला पाहिजे.